हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आता इथं सकाळचा स्वयंपाक चालू आहे, म्हणजे स्वयंपाक झालेला आहे, फक्त आता भाजी बनवायची आणि भाजीसुद्धा शिजवून वगैरे घेतलेली आहे. तर आज मी थोडक्यात तुम्हाला मी कशी बनवते गरगटा भाजी पालकची तेच तुमच्याबरोबर थोडक्यात शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर आधी म्हटलं दूध गरम करून घ्यावं, अन्वीचं सुद्धा आवरलेलं आहे, फक्त आता भाजीला फोडणी द्यायची राहिली. आणि आता भाजीमध्ये टाकण्यासाठी हिरवी मिर्च आणि लसूण आणि त्यामध्येच मीठ टाकते जेणेकरून लगेच बारीक होतं. तर मी पालक शिजवून घेतली, आधी चिरून घेतली, नंतर धुतली आणि त्यानंतर मटकीची डाळ आणि शेंगदाणे टाकले, अख्खे शेंगदाणे टाकले कच्चे. आणि आता चांगलं शिजवून घेतलेलं आहे, कुकरमध्येच लावलं कारण सकाळच्या घाईत हे असं भाजी वगैरे बनवायला खूप उशीर लागतो त्यासाठी. तर आता थोडंसं हे करून घेते, फेटून घेते आणि भाजी मिक्सरमध्ये बारीक करून घेतली ना पालकी तर सगळंच बारीक एकदम होतं, जे शेंगदाणे वगैरे टाकलेत. आणि शेंगदाणे कसे निम्मे अर्धे असले ना छान लागते खाताना, टेस्ट वेगळीच येते. तर तुम्हीसुद्धा अशी नसेल भाजी बनवत तर एकदा ट्राय करून बघा, छान होते अगदी गावाकडच्या सारखी. गावाकडसुद्धा आमच्या अशीच बनवते, त्यामुळे मी पहिल्यापासून अशीच भाजी बनवते. तर अगोदर मी तेल ओतलं, तेलमध्ये जे काही वाटण केलं ते टाकलं आणि थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि थोडीशी हळदसुद्धा टाकायची. चांगलं तेलात वाटण म्हणजे जे मिरची आणि लसूण आहे ना ते चांगला भाजून द्यायचा आणि नंतर मग थोडीशी हळद टाकून घ्यायची, कारण मीठ तर आपण आधीच टाकलेलं आहे त्यामुळे मीठ डबल टाकले तर जास्त होईल. आणि मी बरोबर अंदाजानेच जेव्हा मी उकळीमध्ये कुटत होते तेव्हाच टाकलेलं होतं. तर हे थोडंसं भाजल्यानंतर जी काही आपण भाजी फेटून घेतलेली आहे पालक ते चांगली जास्त बारीक नाही करायची. जरी तुम्हाला बारीक पाहिजे असेल तर तुम्ही करू शकता, पण आमच्याकडे जरा थोडीशी ओबडधोबड म्हणजे मोठी अशीच छान लागते खायला, त्यामुळे मला अशी सवय झाली. आणि हे बघा अशा पद्धतीने भाजी त्यात वतून घ्यायची आणि थोड्या वेळ गॅसवरतीच 5 मिनटं ठेवायचं कमी गॅस करून. तर झालेली आहे भाजी तयार आणि अगदी साधी सिंपल अशी रेसिपी, अगदी थोड्या लगेच होणारी.
तर आता 9:15 वाजलेत आणि अन्वीसुद्धा आता स्कूलला गेले. तर आता माझं आवरायचं आहे, जे काही घरातली कामे आहे ते किचनवरचं सुद्धा आवरायचं राहिले, फक्त आता भांडी गोळा करून बेसिंगमध्ये ठेवले. तर ह्या सीझनमधला पहिला आंबा आहे, रात्री आणलेले, अन्वीला खूप आवडतेत आणि 2-3 दिवस झालं चालू होतं, मग पप्पा मला आंबे खायचे आहेत, मँगो घेऊन या. आणि आता जरा सुरुवातीला महाग असतात, परत परत काय स्वस्त होतेत, पण ते रात्री आणले. मग तिने मला सकाळी स्कूलमध्ये जाताना सांगितलेलं की मम्मी आईस्क्रीम बनवून ठेव, मला खूप आवडतं आईस्क्रीम. आणि मग आपलं साध्या सिंपल पद्धतीने मी जे काही आपण जसं आमरस बनवतो ना तसंच बनवून घेतलं आणि छोटे छोटे असे कट्स करून घेतले मँगोचे आणि नंतर त्याच्यामध्ये मिक्स करायला. तर अशा पद्धतीने बनवलं. बघूया आता ती येईपर्यंत सेट होते की नाही. जरी साय असली तरी थोडीफार टाकायची, जेणेकरून साय वेगळीच टेस्ट येते. तर करून घेतले मी बारीक, जसं आपण आमरस बनवतो सेम तसंच बनवले. फक्त आता हे जे छोटे छोटे तुकडे केलेत मी आंब्याचे तेच आता मिक्स करणार आहे. आणि जे डीमार्टमधून आणलेलं आईस्क्रीम साचा आहे ना, जेव्हापासून घेतलं तेव्हापासून तिचं चालू आहे, मग मी कधी आईस्क्रीम बनवायचं. तरीसुद्धा मी एकदा काय केलं होतं, ऑरेंज असतं ना त्याचा रस वगैरे ज्यूस बनवून नंतर तिला आईस्क्रीम बनवून दिलं होतं, पण तिला असं मँगोचं आईस्क्रीम खायचं होतं, तर तिचं आणल्यापासून चालू होतं. तर चला म्हटलं फायनली तिच्यासाठी आज बनवावं. ती स्कूलमध्ये गेली तोपर्यंत येईपर्यंत सेट होईल. तर हे एक होतं आईस्क्रीमचं साचा डीमार्टमधूनच घेतलेलं. तर आता त्याच्यामध्ये भरते थोडं थोडं, चमचा खूप मोठा होता त्यामुळे खाली सांडत होतं. तर जाऊ द्या म्हटलं, एकदा टोपणं घट्ट लावून नंतर थोडं त्याच्यावरती पाणी ओतलं की निघून जाईल. तर अशा पद्धतीने बघूया आता कसं होतंय काय होतंय. ती आता स्कूलला गेली पण तिचं लक्ष सगळं घरीच असणार, कारण आपलं पण असंच व्हायचं, काय घरी वेगळं काय असलं कार्यक्रम वगैरे असलं की आपल्याला स्कूलमध्ये शाळेमध्ये अजिबात लक्ष लागायचं नाही. असं वाटायचं कधी घरी जातोय आणि काय ते बघेन काय. तसंच होतं लहान मुलांचं. आणि तिलासुद्धा आज लक्ष लागणार नाही स्कूलमध्ये, कारण तिला जाताना मी सांगितलेलं आणि मी बनवून ठेवते. तर झालेलं आहे जे काही 1-2 उरले तेवढंच मी 2च आंब्याचा बनवलेला. तर म्हटलं जास्त बनवल्या ठेवायचं कुठं, आणि बस झालं ती. आणि नंतर मग संध्याकाळी तिचे पप्पा वगैरे मी पण खाईल. तर आता फ्रीज जरा थोडासा जास्त हे केला, अगोदर 1-2 वरच ठेवते, कारण एवढं जास्त हे ठेवून पण काय उपयोग होत नाही. त्यासाठी आता 3 ते 4 ह्याच्यावरती ठेवलेला आहे. समरच्या ह्याच्यात जास्त 3 ते 4 किंवा 4 ते 5 ह्याच्यावरतीच ठेवावं, पण मी काय एवढं काय आईस्क्रीम वगैरे काय नसतं, त्यामुळे मी नॉर्मल अशा ह्याच्यावर ठेवते. पण आता आईस्क्रीम ठेवल्यामुळे म्हटलं थोडंसं वाढवावं, जेणेकरून ती येईपर्यंत सेट होईल. तर आता झालेलं आहे किचनवरचं, एवढी सारी भांडी मी घासून घेतली. आज भांडी खूप पडलेली आणि त्यात कुकर वगैरे होता, कारण भाजी मला शिजायला घालायची होती, त्यामुळे एकदा पडली ना एका दिवशी खूप भांडी पडतात आणि एका दिवशी कमी पडतात. तर चला भांडीसुद्धा घासून घेतली आणि किचनवरचं सुद्धा आवरून घेतलं. तर आता म्हटलं 2-4 दिवस झालं कापड लयच खराब झालते आणि तेल वगैरे किचनवर सांडलं की ना कापड जास्त चोपाट होते, तर त्यासाठी म्हटलं एका पातेल्यात गरम पाणी करून घेतले, गरम पाणी करायला ठेवले आणि त्यामध्ये थोडंसं विमजेल टाकलं आणि जे काही पुसायचे कपडे आहेत 3 ते त्यामध्ये बुडवून ठेवले. थोड्या उकळी येईपर्यंत पाणी तसंच ठेवायचं आणि नंतर गॅस बंद करून मग तुम्ही धुवू शकता. तर आता घरातलं सर्व आवरून घेतलं, तर आता फक्त Pooja करायची आहे. तर म्हटलं अगोदर फ्रेश व्हावं, कारण सकाळी उठल्यापासून आपण कसं कामाच्या मागं पळत असतो, हे झालं की ते, ते झालं की हे, आणि किती पण आवरायचा प्रयत्न करा टाईम ते लागतोच. आणि मग माझं पण असं झालं, आता नाही म्हटलं तर 10 वाजले, तर म्हटलं आधी एकदा केस वगैरे विंचरून घ्यावी आणि जे काही स्किन केअर रुटीन आहे डेलीचं ते करून घ्यावं, कारण आता हे राहिलं ना नंतर मग राहतच. त्यासाठी मग हाच टायमिंग असतो, Pooja करायच्या आधी फ्रेश होते जरा, म्हणजे निवांत असं Pooja कराय. सनस्क्रीन वगैरे लावून घेतली आणि होठ खूप ड्राय पडते लिपस्टिक लावल्यामुळे, तर त्याच्या आधी थोडंसं वॅसलीन लावते जेणेकरून स्मूथ पडते आणि जास्त असे ड्राय ड्राय असं दिसतसुद्धा नाहीत आपले लिप्स. तर झालेलं आहे माझं सिम्पल असं <laughs> मेकअप आणि तो एक टिकली लावते, आज जरा टिकली मोठी लावली. तर एका ताईची कमेंट आली की ताई तू हातामध्ये बांगडी घालत जा, पण काय होते माहिती आहे का, माझ्या हातात पाण्यात भिजले ना हात लगेच खांजवते साईडनी आणि त्याने डागसुद्धा उमटलेत. बऱ्याच वेळा असं झाले, हिरवी बांगडी घातली काचेची तरीसुद्धा तसं होतंय आणि रात्रीचं तर खूपच जास्त त्रास होतो. त्यासाठी मी रात्रीचं काढून ठेवली ना, परत सकाळच्या घाई गडबडीत लक्षात राहत नाही घालायची आणि नंतर मग काम वगैरे सगळं आवरल्यानंतर घालते जेव्हा लक्षात येईल तेव्हा, पण ते हाताला काम तसं होते हेच कळत नाही, ह्याच्या आधी होत नव्हतं कधी.
नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर तुम्ही तर सकाळपासूनचं Routine vlog बघितलंच असेल मी काय काय केले आज. आणि आता Pooja करायची आहे. पूजेला जरा थोडासा लेट झाला, कारण ते आईस्क्रीम वगैरे बनवत बसले, त्यात नाही म्हटलं तर 15-20 मिनटं गेलेच. तर बघूया आता अन्वी येईपर्यंत सेट होते की नाही, कारण तिला जाताना मी सांगितलेलं की अन्वी तू येईपर्यंत मी बनवून ठेवते. तर बघूया आता सेट झालं की तुम्हाला सुद्धा मी दाखवेन कसं बनलं आहे काय. तर चला आता मी Pooja आवरून घेते. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर आता मी ठरवले 2 ते 3 या दरम्यानमध्ये व्हिडिओ अपलोड करायचे, जास्त करून 2:30पर्यंतच. तर बघूया.
तर छान अशी फुलं आलती, तर म्हटलं आधी फुलं तोडून घ्यावी. तर व्हाईट कलरची फुलं आहे ना ते रोजच येते, थोडीफार तर येतात. आणि जास्वंदीला कधी काल नव्हतं, परवा एक आलतं आणि आज 2 आलेत. तर फुलं आल्यानंतर किती छान असं वाटतं आणि त्यांच्याकडे बघितलं ना खूपच असं प्रसन्न वाटत होतं, असं तोडायला पण नको वाटत होतं, तरीसुद्धा नाही तोडली की मग ते सुकून जातात आणि तशीच पडतात खाली. त्यासाठी म्हटलं काय देवाला वाहिले चांगलंच आहे, त्यासाठी तोडत होती. आणि आता जास्वंदीचं सुद्धा 2 अशी छान अशी मोठमोठी फुलं आलते, ते सुद्धा तोडून घेते आणि आता पूजेला सुद्धा सुरुवात करते, कारण 10 सव्वा 10 झालेत, नाही म्हटलं तर Pooja करायला 1 तास लागतोच आणि परत कपडे वगैरे धुवायचे.
तर आज होता मंगळवार, त्यामुळे म्हटलं कलश वगैरे जे का तांब्या आहे ना तो घासून घ्यावा, कारण मी जर मंगळवारी, शुक्रवारी आणि रविवारी कलश हलवत असते आणि त्याच्यामधलं पाणी चेंज करते, कारण जर रोज हलवायचं नसतं किंवा रोज चेंजसुद्धा करायचं नसतं पाणी, आमच्याकडे तसं म्हणतात. आणि हा कलश असतो तो कुलदेवताचा असतो, त्याच वाराला मी कलश तांब्या वगैरे धुवून घेते आणि त्या पाणीसुद्धा चेंज करते. तर त्यासाठी म्हटलं आता घासून घ्यावा. आणि तुमच्याकडे काय वेगळं असं म्हणजे रोज हलवत असतील किंवा रोज त्यातलं पाणी चेंज करत असतील, प्रत्येक गावची वेगवेगळी प्रथा आणि जसे आपल्या पूर्वजांनी चालत आले म्हणजे ते चालवते तसंच आपण त्यांचंच बघून करत असतो. तर आमच्याकडे असंच हे करतात, रोज काय त्यातलं पाणी वगैरे चेंज करत नाहीत. आठवड्यातून 3 वेळा तर होते, मंगळवार, शुक्रवार आणि रविवार 3 दिवसात चेंज करते मी. आणि तांब्या वगैरे घासते तर घासलेला आहे. तर मी हे घासण्यासाठी भैया पावडर आहे ती वापरते, छान असे भांडी निघते तांब्याची. तर चला झालेली आहे छान अशी पूजा करून आणि फुलं वाहून घेते. तर आज ह्या सीझनमधला पहिला आंबा घरात होता, तर म्हटलं चला देवाला सुद्धा नैवेद्य असा ठेवावा फळ म्हणून. तर थोडासा त्याला डेटसुद्धा होता, तर म्हटलं तोच आंबा ठेवावा. तर छान अशी छोटी छोटी फुलं आले ते सुद्धा वाहून घेतली आणि छान वाटतं ना फुलं वाहिल्यानंतर, वेगळंच असा पूजा केल्यानंतर वेगळंच असं वाटतं. तर रोज येतात बरं का छोटी छोटी जी व्हाईट कलरची फुलं आहेत ना ती रोज येतात, नाही म्हटलं तर 10-12, कधी जास्त येतात कधी कमी येतात, पण होऊन जातात, सर्व देवांना व्हायला होते. तर चला झालेली आहे पूजा. तुम्हाला पूजा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि कलशाच्या नारळाला सुद्धा छान असा कोंब आलाय, थोड्या दिवसात असा वरती येईल. मी खूप वाट बघत होती, असं वाटायचं कधी मला, कारण ह्याच्या आधी मी कधी कलश पूजत नव्हते. जेव्हापासून मंदिर मोठं झाले तेव्हापासूनच कलश पुजायला लागले, कारण अगोदरचं मंदिर खूपच छोटं होतं आणि त्या जागा पण होत नव्हती. तर आता कपडे वगैरे धुतले आणि आता वाजले 12:30. तर म्हटलं आता 15 मिनिटात जेवण करून घ्यावं, कारण अन्वी आल्यानंतर काय जेवण वगैरे करणार नाही, डायरेक्ट ती आईस्क्रीम किंवा आंबे खात बसेल त्यासाठी. तर आता तिला घेऊन आले आणि तिचंसुद्धा तिने आवरले, फ्रेश वगैरे झाले, जे काही ड्रेस वगैरे चेंज केला. आणि <laughs> काय झालं इथं खूप मोठा पचका झाला आमचा. आईस्क्रीमच सेट झालं नव्हतं. तर अन्वी म्हटली राहू दे मम्मी, मी थोड्या वेळाने खाईल, जेव्हा सेट होईल तेव्हा, पण मला आता आंबा खायला दे. आता जोपर्यंत घरात आंबे आहेत ना ती आता आंब्यावरच राहणार आहे, कारण तिला खूप आवडतात. आणि लहान मुलांचं तसंच असतं, आम्ही सुद्धा लहान होतो ना तेव्हा खूप असं आंबा म्हणजे असं खूपच असं काहीतरी मोठं वाटायचं. तर चला अन्वीसुद्धा आंबा खाते, तुम्हीसुद्धा खायला या. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.